मला जे काही भिवंडीतनं समजलं, दोन्ही समाजातनं समजलं की दंगल झाली असती जर या माणसाने मध्ये उडी घेतली नसती. त्या माणसाने मध्ये उडी घेतली आणि दंगल थांबली. आता दंगल थांबवल्यानंतर जर त्याला हे बक्षीस मिळणार असेल तर डिमॉरलायझेशन म्हणजे पोलीस यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं, पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. अंतर्गत मला हेही माहिती आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी प्रचंड विरोध केला या बदलीला, पण तरी देखील ही बदली करण्यात आली. यामागे बीजेपीचा तिथला एक राजकीय नेता ही दंगल घडवू इच्छित होता, ती दंगल झाली नाही आणि त्याचे परिणाम त्या डीसीपीला भोगावे लागले. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की या सरकारला काहीही करून दंगल पेटवायचे आणि पोलिसांना पुढे हत्यार म्हणून पाठवायचं. मी पोलिसांनाच विनंती करेन की तुम्ही हत्यार बनू नका, यांना दंगल घडवायची आणि निवडणूक जिंकण्याचा यत्किंचितही त्यांचा आता हे आधार राहिलेला नाही. त्यांना माहिती आहे प्रत्येक सर्वे त्यांच्या विरोधात जातो आणि असं जर करतील तर अजून सर्वे विरोधात जातील, कारण का हिंदू हा कधीच आक्रमक, हिंसा आवडणारा हा कधीच नव्हता. त्याच्यामुळे शांततेने तिथे जीवन चालू आहे. एकदा दंगल झाली 84 साली, त्याचे परिणाम आजपर्यंत तिथे भोगतायत लोक. दंगलीमध्ये जी भिंत उभी राहते ती पाडायला नंतर 20-20, 25-25 वर्ष लागतात. समाजामध्ये जो विद्वेष पसरतो, समाजामधनं जो आपलेपणा गायब होतो तो येतच नाही परत. आणि त्यामुळे दुर्दैवी आहे की पोलीस खात्याला तुम्ही बळी करता, त्या डीसीपीला बळी केला आणि तोही 24 तासात. काही इन्क्वायरी केली असती, काही दाखवलं असतं, बदलीचं काही कारण दिलं असतं. तुम्ही बदली का केली? दंगल झाली नाही म्हणून. आश्चर्य.
सर, कांदळवन वाचवण्यासाठी 120 कोटीचं टेंडर सरकार काढते.
हे भ्रष्टाचार सोडून द्यावं, ते त्या भ्रष्टाचारचा पाचवीला पुजलाय त्यांच्या. काल बिहारमध्ये नेवाडा नावाच्या गावामध्ये 80 दलितांच्या झोपड्या, दलितांचं अख्खं गाव जाळण्यात आलं. कुठे समानता? एकीकडे अनिहिलेशन ऑफ कास्ट म्हणजे जातीयवादाचं समूळ उच्चाटन हे बाबासाहेबांचं म्हणणं होतं. हे समूळ उच्चाटन तर होताना दिसतच नाही, किंबहुना जातीयवाद वाढताना दिसतोय आणि त्याला खतपाणी घातलं जातंय.
बीजेपी 400 पार जर झालं असतं तर काय झालं असतं याचा विचार करा. संविधान पण मदतीला नसतं आणि सगळे दलित उघड्यावर आले असते. कमीत कमी आज संविधान तरी मदतीला आहे, आमच्यासारखी माणसं तरी येत बोलायला. तिथनं तेजस्वी यादवनी जोरदार स्टेटमेंट दिलंय. काय चालू आहे? हिंदू, मुसलमान, दलित, सवर्ण या देशात राहायचं कोणी? एकदा ठरवा आता. म्हणजे माझ्या अंदाजाने बेलचीमध्ये जे हत्याकांड झालं होतं आणि इंदिरा गांधी बेलचीला गेल्या होत्या, ते बेलची पण बिहारमधलंच गाव होतं, असंच दलितांना मारण्यात आलं होतं. त्याच्यानंतर हा प्रकार घडतोय. तेव्हा इंदिरा गांधींना जाण्यावाचून रोखलं होतं. इंदिरा गांधी हत्तीवर बसून बेलचीला गेले होते आणि लाखो आदिवासी आणि मागासवर्गीय उभे होते इंदिरा गांधींच्या स्वागताला. आणि त्यानंतर लगेच त्यांनी 80 सालची निवडणूक जिंकली. एवढा प्रवास केला आपण, एवढं विकसनशील देश भारत झाला आणि काय बघतोय तर दलितांचं गावच जाळून टाकलं. काय दलितांनी जगू नये भारतात? त्यांची परिस्थिती काय दलितांची? आजही आपण त्यांना गावाच्या बाहेर बघतो. आजही ठाण्यामध्ये चांगल्या चांगल्या गटारांमध्ये आणि नाल्यांमध्ये कोण उतरतं? म्हणजे ज्यांचं जीवन उद्ध्वस्त आहे त्यांना जगूही देत नाही तुम्ही. आणि अशा अत्याचाराविरुद्ध, अनाचाराविरुद्ध बोललंच पाहिजे, खुल्या मनाने बोललं पाहिजे. त्यांनी का सहन करावं हे? खर तर इंडिया अलायन्सच्या सगळ्या नेत्यांनी नेवाडाचा दौरा केला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. त्यांना आज आधाराची गरज आहे, त्यांना आज ताकदीची गरज आहे. आणि पूर्ण भारतातला दलित आज घाबरलेला आहे, पूर्ण भारतातला. बिहारमध्ये जंगलराज सुरू आहे आणि आत्ता मी सांगतो की नितीश कुमारांनी राजीनामा द्यायला हवा. त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाहीये की त्यांनी बिहारमध्ये सरकार चालवावं. ते स्वतः एक मागासवर्गीय आहेत, ओबीसी आहेत. ओबीसीवर अत्याचार होतोय, बीसी वर अत्याचार होतोय, एसटी वर अत्याचार होतोय, पिछड़ा अति पिछड़ावर अन्याय के ऊपर अन्याय हो रहा है और आप शांत बैठे हो. आप तो लोहिया जी की बात करते थे, आप तो कर्पूरी ठाकुर जी की बात करते थे. कहां गए लोहिया जी और कहां गए कर्पूरी ठाकुर जी?
उससे तो लालू प्रसाद जी अच्छे. जब दंगे होते तो कोई किसी को छेड़खानी करता था, खुद घुस जाते थे. समाज को लेके, साथ में लेके शासन चलाना चाहिए. शासन अगर खुले आंख से देखेगी कि 80 गांव वाले जलाए जा रहे हैं, उनके घर जलाए जा रहे हैं, फायरिंग हो रही है, दबंगियों की इतनी ताकत कि वो जाके वहां फायरिंग करते हैं. ये देश क्या बन रहा है? ये देश के पिछड़े और अति पिछड़ों ने क्या सोचना चाहिए? ये देश हमारा है कि नहीं है, एक बार बोल दो हमको.
One nation, one election.
One nation, one election, one leader. हा सरळ सरळ लोकशाहीची हत्या होईल.